Savita kitchen बनला एकदम परफेक्ट असा साबुदाणा वडा, तेलात न फुटता, अंगावर न ओढता. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आता साबुदाणा वडा बनवण्यासाठी आपण इथे 200 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे आणि ह्या रात्रभर भिजून घेतला आहे मी. बघा, असा साबुदाणा हाताने लगेच प्रेस झाला पाहिजे, म्हणजे आपला साबुदाणा एकदम परफेक्ट असा भिजला गेला. आता आपण एक मोठ्या ताटामध्ये याला काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ना 4 उकडलेले बटाटे टाकायचे. बटाटे एकदम थंड झालेले टाकायचे आहेत. आता छानपैकी उकडून साल काढून घेतलेत आणि थंड करून घेतलेत. आता परफेक्ट साबुदाणा वडा बनवण्यासाठी आपल्याला ना जेवढं याच्यात मॅश करता येईल ना हाताने चोळून घ्यायचे, की हे महत्त्वाचं कारण आहे की आपला साबुदाणा वडा तेलात सुटत नाही, अंगावर उडत नाही आणि परफेक्ट असा आपला साबुदाणा वडा क्रिस्पी बनतो. एकदम पीठ कसं मळतो आपण असं चोळून चोळून घ्यायचं याला. पहिलं आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे पहा, बटाटा मिक्स झाला आहे पूर्ण साबुदाण्यामध्ये आणि छानपैकी असं मळून घेतलं आहे मी. आता इथे आपण टाकूया 4 हिरवी मिरची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. थोडासा कढीपत्ता कट करून घेतला आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. इथे मी लाल तिखट टाकते हाफ चम्मच एवढं. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकता, ऑप्शनल आहे. 1 चम्मच जिरे टाकायचे. आणि इथे मी ना अर्धी वाटी घेतलं शेंगदाण्याचं कूट. तर शेंगदाणे छान असे खरपूस भाजून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. याला परत आपण असं चोळून घ्यायचे. हे बघा, जसं पीठ मळतो असंच मळायचं आपल्याला मस्तपैकी असं. जेवढं तुम्ही चोळणार ना याला व्यवस्थित मळणार ना तेवढे तुमचे साबुदाणा वडे एकदम परफेक्ट असे बनणार आहे. पीठ आपलं मस्त मळून झाले बघा आणि साबुदाणा आपलं एकदम मिक्स झाला याच्यामध्ये. आता आपण याचे छोटे छोटे असे वडे बनवून घेऊया. हे बघा, छोटे छोटेच बनवायचे, नाही तर मग मोठे बनवले ना कच्चे राहतात ते. हे बघा, बारीक असे साईडने प्रेस करून घ्यायचे. तसं हे वडा आपला तेलात फुटणार नाही आहे, मी दाखवते तुम्हाला. अशाच पद्धतीने आपण झटपट सगळे वडे बनवून घेऊया. जेवढे आता आपल्याला लगेच तेलात टाकायचे तेवढे बनवले तरी चालेल, तेवढे तळूस तर दुसरे बनवले तरी चालेल. हे पहा, खूप सोपे आहेत बनवायला आणि साधी सोपी सिंपल रेसिपी आहे. हे बघ, वडे आपले बनवून झाले. आता इकडे आपण एकदम कडकडीत तेल गरम केले आणि कडकडीतच तेल गरम करायचे. आता याच्यात जेवढे वडे बसते ना आपण तेवढे सोडून घेऊया.
आणि याला 3 ते 4 मिनटं अजिबात पलटायचं नाही. आता स्लो गॅसवरच आपण याला फ्राय करूया. तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस स्लो करायचा. हे पहा, 3 ते 4 मिनटानंतर आता आपण याला पलटी करून घेऊया. वडे फुगून मस्त वर आले. तर पलटी करून घेऊन ह्या साईडने पण आपल्याला 3 ते 4 मिनटं चांगला गोल्डन लाल कलर येऊपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. म्हणजे आतमधून ना एकदम मस्त होतील आणि हे वडे ना छानपैकी असे फुगले पण जातात. आपण 3-4 मिनटानंतर बघूया. हे बघा, परफेक्ट असे वडे आपले तयार झाले. आता आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरे वडे पण तळून घ्यायचे आणि ह्या पद्धतीने वडा बनवला तुमचा वडा अजिबात तेलकट होणार नाही, नाही तेलात सुटेल आणि अंगावरही उडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले पण तळून घेऊया. तेल गरम कडकडीत असलं का तरच टाकायचं आहे वड्या, हे महत्त्वाची टिप्स आहे. आपले वडे तयार झाले बघा, आपले वडे एकदम परफेक्ट असे आपले वडे तयार झालेत आणि क्रिस्पी कुरकुरीत असे वडे तयार झालेत. मी तुम्हाला एक वडा फोडून दाखवते. बघा, मस्त वडा पुरीसारखा असा फुगला आहे आपला. गरमागरम साबुदाणा वडा तयार झाला आहे. अजिबात चिकट होत नाही वडा आतून. बघा, मस्त फुगला आहे असा वडा आणि परफेक्ट असा वडा तयार झाला आहे. बरोबर बनवली आपण खोबऱ्याची चटणी. तर चला एन्जॉय करा वडा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.